अरे पंपावरच पेट्रोल सोडून Dhirubhai Ambani कोट्याधीश झाला. म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका.
तुम्ही काही पण उठवता, कोणती बिजली अमकं झालं तमकं झालं आणि सहकार संपवायला निघाले. अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला निघाला असतो तर खरेदी विक्री संघाचा चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक म्हणून बसलाय. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेळ्याच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा. दुसरा पंप आमच्या एमआयडीसी मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना सीएनजी गॅस नव्हता, दिला की नाही? सीएनजी गॅस तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेडनला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? नाही का म्हणणार? माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागलं हे मला कमी पडत आहे. आणि पंपावरच पेट्रोल सोडून Dhirubhai Ambani कोट्याधीश झाला. म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका. पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू.